नमस्कार, ASHA CHI RASOI तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कच्च्या केळाची भाजी आणि त्याच्यासाठी मी साहित्य काय काय घेतलंय ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी दोन कच्ची केळी घेतले शिजवून. तर त्याची शिजवायची कृती म्हणजे आहे बघा, हे असं कच्चं केळं घ्यायचं आणि त्याला आपण सुरी घेतो तर सुरीला तेल लावून मग त्याला असे तीन साईडने असे कापून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर ते सोलायचं. त्याच्यानंतर आपण असे बारीक फोडी करून घेणार आहे आणि गरम पाण्यामध्ये मीठ आणि हळद टाकून पाच ते दहा मिनिटं ह्याला शिजवून घ्यायचं, पूर्ण असं शिजेपर्यंत आहे बघा असं. मग त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे इथे दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरलेले, एक टोमॅटो बारीक चिरलेला, थोडीशी कोथिंबीर, एक छोटासा चमचा मीठ. इथे मी हे काश्मीरी मिरची पावडर घेतले अर्धा छोटा चमचा, अर्धा छोटा चमचा हळद, पाव चमचा इथे जिरा पावडर, पाव चमचा धना पावडर, थोडासा गरम मसाला, कांदा लसूण मसाला एक चमचा आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं. प्रथम इथे तेल तापत ठेवलेलं कढईत, त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायचे. त्यातच आता मी कांदा टाकून घेते. आता हा कांदा मऊसूद होईपर्यंत आपण परतून घेऊया. आता हा कांदा मस्त मऊसूद शिजलेला आहे, त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. हे टोमॅटो सुद्धा आपल्याला विरघळवायचे पूर्ण. आता ह्याच्यामध्येच आपण मीठ जे घेतलं होतं, एक छोटा चमचा मीठ, ते टाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो लवकर विरघळेल. तर आता टोमॅटो सुद्धा मस्त विरघळलाय, त्याच्यामध्ये आपण जे मसाले घेतले होते ते सगळे टाकून घ्यायचे. मसाले थोडे फ्राय करू त्याच्यामध्ये आपण. एकदा केळी शिजवून घेतलीत ना की आणि हे मसाले व्यवस्थित फ्राय झाले की जास्त वेळ लागत नाही भाजी शिजायला, लगेच होऊन जाते. थोडेसे असे एक मिनिटं, एक दोन मिनिटासाठी आपण असंच ठेवू. तर आता आपण जो मसाला टाकला होता तो पण मस्त फ्राय झालाय, त्याच्यामध्ये आपण केळी टाकून घेऊया शिजवून घेतलेली. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे केळांना मसाला लागेल असं व्यवस्थित कांदा.
आता ही एक प्रकारे बटाट्याची भाजी आपण करतो ना तशीच असते. बटाट्याचे सबस्टिट्यूट म्हणून काही लोक केळी वापरतात, तसंच आहे हे एक प्रकारे. आणि जशी बटाट्याची भाजी आपल्याला आवडते तशीच ही भाजी सुद्धा छान होते. आता हे असं मिक्स करून झालं ना, आपण ह्याच्यावरती दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवू. आता एक तीन चार मिनिटं झाले, आता व्यवस्थित आपली भाजी तयार झाली ही. त्याच्यात कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा. आता ही मी भाजी काढून घेते डिशमध्ये. तर अशा प्रकारे आपली ही कच्च्या केळाची भाजी तयार आहे. अगदी साधी सोपी आहे आणि खूप छान लागते. तुम्हाला असंच वेगळं काहीतरी तुमच्या मुलांना खायला घालायचं असेल तर ही भाजी नक्की ट्राय करा, खूप पौष्टिक आहे. तर जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.